आजच्या चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न policebharti, M P S C सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया पहिला प्रश्न. महाराष्ट्र सरकारने कोणत्या कंपनीच्या सहकार्याने पिंक ई रिक्षा योजना सुरू केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे Kinetic Green and Energy Limited. प्रश्न दोन, दरवर्षी भारतीय पंचायती राज दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे चोवीस एप्रिल. प्रश्न तीन, नुकताच ध्वनी दिवस साजरा करण्यात आला तो केव्हा? तर त्याचं योग्य उत्तर आहे सोळा एप्रिल. प्रश्न चार, कोणी दुसऱ्यांदा स्पॅडेक्स उपग्रहांचे डॉकिंग यशस्वीरित्या केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इस्रोने. प्रश्न पाच, भारताने जीटेक्स आफ्रिका दोन हजार पंचवीसमध्ये भाग घेतला, हा कार्यक्रम कुठे आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे मोरोक्को. प्रश्न सहा, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय कृषी संशोधन परिषदेचे पुढील महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर मांगीलाल जाट. प्रश्न सात, दिल्लीचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे रेखा गुप्ता. प्रश्न आठ, महाराष्ट्र नवीन निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे दिनेश वाघमारे. प्रश्न नऊ, इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे व्ही नारायणन. प्रश्न दहा, कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती ओलांटा हुमाला यांना अलीकडेच मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात दोषी ठरवण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पेरू देशाचे. प्रश्न अकरा, भारतीय नौदलाने महासागर व भारताच्या शेजारील प्रथम धोरण अंतर्गत कोणत्या देशाच्या तटरक्षक जहाज हुरावीचे मोठे नूतनीकरण यशस्वीरित्या पूर्ण केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे मालदीव देशाचे. प्रश्न बारा, कोणत्या देशाच्या राष्ट्रीय केंद्रीय ब्युरोने इंटरपोलला बारा व्यक्तींसाठी रेड नोटीस जारी करण्याची विनंती केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बांगलादेश. प्रश्न तेरा, मालदीव देशाची राजधानी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मार्ले. प्रश्न चौदा, नेपाळमधील कोणत्या विमानतळ प्रकल्पात चीनी बांधकाम कंपन्यांसह मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व अनियमितता झाल्याचे आढळून आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे पोखरा आंतरराष्ट्रीय विमानतळ. प्रश्न पंधरा, कोणी हिमाचल प्रदेशातील किन्नौर जिल्ह्यात Voice of Kinnaur community radio station सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारतीय सैन्याने. असेच रोज चालू घडामोडी कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.